नमस्कार मित्रांनो फुला मित्र, मित्र उदयलाल आज आपण सर्वांसाठी घेऊन आहे शेती मित्राच्या माध्यमातून पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे करतो आला खूप खूप स्वागत शेतकरी मित्रांनो आता आपण सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा घडगो आणि सध्याची ही लाख मोलाच्या अपडेट आली आहे अमेरिकेतून अमेरिकेमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजार हो पण अमेरिकेत असं काय घडलंय की ज्याच्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजार हो। या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हिरवी एकदा सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा हिळवू सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहता असताना आवडला तर लाईक करा जास्तीत जास्त कास्ताकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा यामुळे येणारा प्रत्येक हिळवू आपल्या सर्वांना मिळत राहतो आता सतत शेतकरी मित्रांनो आता आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मुलाचा घडव आणि सध्याची ही लाख मुलाची अपडेट जी अपडेट आली आहे अमेरिकेतून हो मित्रांनो आता अमेरिकेमुळे देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार व्हा पण असं काय घडलं अमेरिकेत आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार व्हा जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्याला अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर कास्तकार बांधवांना एकच विनंती आपण करतो की कृपया व्हिडिओ मात्र सुरुवातीपासून आता शेवटपर्यंत जरूर पहा शेतकरी मित्रांनो सध्याच्या कंडिशनला बघितलं तर अमेरिका व भारत या दोन देशातील सोयाबीनची पेरणी आणि काढणी ही सोबतच होत असते अमेरिकेमध्ये सोयाबीनची पेरणी ही जिथं एक मेपासून सुरू होते तिथं देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची पेरणी ही सात जूनपासून सुरू होत असते अमेरिकेमध्ये सोयाबीनची काढणी ही पंधरा सप्टेंबरपासून होते तर भारतामध्ये सोयाबीनची काढणी ही पंधरा ऑक्टोबरपासून होते म्हणजे भारत आणि अमेरिका या दोन देशामध्ये सोयाबीनची काढणी व सोयाबीनची पेरणी ही एका महिन्याच्या फरकानं होत असते अशा परिस्थितीमध्ये अमेरिकेत घडणाऱ्या प्रत्येक घडामोडीचा खूप मोठा परिणाम देशातील सोयाबीनच्या दरावरती होत असतो एक तारखेपासून आता अमेरिकेमध्ये सोयाबीनची पेरणी सुरू झाली आणि आपला जो अंदाज शेती मित्रचा होता यंदा ही यंदाच्या वर्षी अमेरिकेमध्ये सोयाबीनची ही शंभर टक्के घटना जर याचा विचार केला तर पहिल्या पाच दिवसांमध्ये अमेरिकेमध्ये सोयाबीनची पेरणीही घटताना दिसत आहे जे आकलन केल्या जात आहे त्यानुसार अमेरिकेमध्ये सोयाबीनची पेरणी ही वीस टक्क्यापर्यंत घटू शकते जर असं घडलं तर शंभर टक्के आपल्याला आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये भविष्यात सोयाबीनची मागणी आणि पुरवठा याच्यामध्ये मोठा गॅप दिसणार आहे आणि हा जो गॅप असणार आहे तो सोयाबीनच्या दराला आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये प्रचंड तेजी प्रदान करणार आहे आणि त्याचबरोबर अमेरिकेच्या पाठोपाठ भारताचं सोयाबीन हे मार्केटमध्ये येणार असल्यामुळे याचा खूप मोठा फायदा देशातील सोयाबीनच्या दराला या ठिकाणी मिळताना दिसू शकतो आणि याच्यामुळे एक गोष्ट लक्षात घ्या की पंधरा ऑक्टोबरनंतर देशात जेव्हा सोयाबीन आपलं विक्रीसाठी उपलब्ध होईल तेव्हा यंदाच्या वर्षी देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनला जर पाच रुपये रुपये प्रतिक्विंटल भाव मिळाला तर आश्चर्य वाटायला नको असं आहे जाणकारांचं या ठिकाणी स्पष्ट मन म्हणून लक्षात घ्या मित्रांनो की आता अमेरिकेमुळे देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजारभाव या प्रश्नाचं उत्तर आता आपल्याला मिळालं की अमेरिकेमध्ये सोयाबीनची पेरणी घटणार त्याच्यामुळे सोयाबीनचं उत्पादन घटणार याच्यामुळे भविष्यात देशातील देशा सोयाबीनच्या दरात येणार आता या ठिकाणी तुफानी व प्रचंड तेजी म्हणून भविष्यामध्ये सोयाबीनच्या पेरणीचा विचार करत असाल तर अमेरिकेतील सोयाबीनची पेरणी ही एकतीस मे पर्यंत किती होते व त्याचा परिणाम कसा होऊ शकतो याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत्र आवडतो चॅनल शेती मित्र ज्यामुळे भविष्यात आपला होईल खूप खूप फायदा देशांतर्गत बाजारामध्ये बाजार कशा पद्धतीने आगीकूच करणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ आवडला असेल लाईक करा इतर कास्कार बांधवपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा चॅनलला एकदा सब्सक्राइब कर नोटिफिकेशन बेल ऑल करा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत शेतकरी मित्रांचे व्हिडिओ आपला मित्र उदय आपल्या सर्व आवडते युट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे व कास्ता बांधा आता खूप खूप आभार